आज एकादश असल्यामुळे आपण दर्शनासाठी जाणार आहोत. आता आपण जवळपास वालचंद नगर पुढे आलेलो आहे, जंक्शन पाशी आलेलो आहे. तरी लवकरच शिंगणापूर या मार्गे आदमापूरला जात आहोत. आमचे मित्र भाऊ साहेब तसेच प्रथमेश भाऊ, विशाल भाऊ, असेच आपण चौघजण आणि स्वतः मी असेच आदमापूरला निघालो आहोत. आमच्या मित्रांची गाणी कशी काय, प्यार प्यार
ये लोकांना लाईव्ह आहे.
अशीच.
मला तर माहितच नाही कुठला.
आपण माझा माझा लाईव्ह नाही तरी.
नादिक नव्हतो पण चॅनलच मोनोटाईज व्हाय नाही म्हणून मी जास्ती करतोय, लाईव्ह हिट होतोय. कसा पुढे रस्ता आहे मोकळा मोकळा.
खड्डे त्याच्यावर सांग जरा.
हा खड्डे बी आहेत बरं का रस्त्याला, नुसता मोकळाच नाही. हा कडेने बॅनर बी लागलेले आहेत. हा तुम्हाला दिसत आहे का समोर कुणाचा आहे बघा बर, दिसतोय दिसतोय तरी बॅनर
लाईट चमकती.
मामा आहे ना, मामा आहे तुम्हाला.
नाही, आम्ही विरोध आहे त्यांना.
आवड माफ नाही करून.
उतरा खाली.
मामाच माणसं आहे.
ओ,
मामाच माणसं आहे.
आता तुम्ही म्हणताल इतक्या अंधारात तू काय दिसत नाही, पण माझं दात दिसते तर या ते बी दिसत नाही दादा. हो का, आता खाली धरायला लागेल मला, तर त्यामुळं आपण रस्त्यात दाखवू, कारण तर मी दिसणार बी नाही पोरांनो तुम्हाला. असे फेल येण्यासारखे गाणे बी लावलेले आहेत आमच्या मित्र भाऊसाहेबनी, तसेच विशाल शेठ त्यांच्या शेजारी बसलेले आहेत. पुढे बरं का, नाहीतर म्हणताल तुम्ही.
भाऊसाहेब कोण आहे पण भाऊसाहेब अण्णा सांगे.
हा
भाऊसाहेब अण्णा.
भाऊसाहेब
भाऊसाहेब तावरे आमचे जिवलग मित्र, तसेच आपल्या दुकानाचं नाव काय आहे?
आम्हाला वाटतं जरा असं.
नाव काय आहे
नका नाव नका सांग, एवढा फेमस करा.
सांगा नाव आपलं दुकानाचं नाव तरी सांगताल का नाही? हो काय आहे विशाल शेठ?
तावरे इलेक्ट्रिकल.
तावरे इलेक्ट्रिक.
हा तावरे इलेक्ट्रिक्स ते दुकानाचे मालक, तसेच आमचे जिवलग मित्र भाऊसाहेब तावरे हे बी हे ड्रायव्हर आहेत आपल्या गाडी गाडी चालवत.
घालू नका.
मला बरं आहे.
विशाल शेठ बसल्यात, पण आता कसं लाईट लावा पुढची वाईट एक दोन मिनिटासाठी.
राव.
म्हणून इज्जत घाला.
हा, आता आपल्याला दिसतंय इकडे विशाल शेठ बसल्यात, बसल्यात. मी बी दिसलं पाहिजे नाही ह्याच्यात, आता विषयच नाही की. नमस्कार मित्रांनो, जय बाळू मामा.
गाडीचे मालक राहिले ना.
गाडीचे मालक आता माहित नाही तेव्हा त्यांनी लाईट बंद केली आता. हा, आता त्याला आपण काय करू शकत नाही. पण चला आपण आता रस्ता दाखवू. हा. इकडे इकडे ए, इकडे इकडे नाही नाही मधनं जाऊ द्या, सांगतो तुम्हाला इकडे.
मग जातो.
अरे इकडं नाते पुते इकडे लाय.
हा इकडे चला. ए चला इथनं, चला इथनं, इथनं चला, तुम्हाला सांगतो सर, चला इथनं, तुम्हाला नेलं म्हणजे बसणार, चला इथनं.
नाते पुते संपला.
मी काय म्हणतोय, एक तर इथून रस्ता नाही तर इथून रस्ता
हा
हा एरो बी इकडे नाते
ए इकडे आहे की.
इकडे नाही राव.
अरे काय सरळ रस्ता आहे भाऊ, सरळ.
नाते पुते एरो इकडे.
सरळ किंवा इकडे,
हा
हो हा बरोबर, सर्व सरळ आहे सरळ.
एक तर इकडं नाही तर इकडं.
माझं कसं झालं माहित आहे का, मी मला वाटलं आपण पुढे आलोय.
हो, जायचं आपण तिसरीकडे कसं जायचं?
मित्रांनो कसं आहे, हा बरं का मित्रांनो, आम्ही रस्ता बी चुकीला सांगतोय, त्यामुळे आम्हाला हानतेले आता, बाकीचं काय नाही.
बरं बस जाऊ.
जवळ
रस्ता लय खराब आहे.
हा रस्ता रस्ता आहे की दोन दोन हवेला बघ आहे.
हा हे, अ, थोडासा खराब आहे पण शॉर्टकट आहे हा. होय इकडून गेलो किती लांब पडतं, पण इकडून तर त्या दुसऱ्या रस्त्याने.
हा तिकडं
हा
हं,
अय आवाज कमी करणार का?
हा
बंद करायला लागेल.
अय लाईव्ह नाही बंद करायची, आवाज आवाज चालू राहू द्या.
अरे तुमचं डोकं हँग झालं लाईव्ह त्या रस्ता खराब.
आहे का की लाईव्ह चालू असलं का नाही म्हणजे कसं मूड येतोय व्हायचो गाडीत बसायला बी.
हँग होतंय डोके रोड का
बंद करा.
आता मित्रांनो मी काय दिसत नाही बिला का तुम्हाला, नाही तर दाखवलं असतं, माझं डोळे बी दिसत नाहीत तुम्हाला, जाऊ द्या. पण आपण पुढचा रस्ताच बघा बघण्यात मग्न राह- झालो पाहिजे. पुढल्या गाड्या कशा बोकस हाणते ते
पुढच्या कशा गाड्या चालवायच्या?
आपली गाडी तुझी त्या गाडीत लाईट सेमच आहे.
ही लाईट फुल यायची, त्यामुळे पुढची मारतात फुल.
भाऊसाहेब डायरेक्ट म्हणतात पुढची मरते तेच का म्हणत, काय विषयच मला काय समज नाही बरं. बरं मित्रांनो, मी मगाशी तुम्हाला एक प्रश्न विचारला, त्याचं तुम्ही काय हे केलं नाही. हा. कशी काय गाणी लागले ती लाईव्हला, विषय थरडा हा. ए इकडे ए
सर,
विशाल शेठ का हो राव तुम्ही रस्ता सांगायला थांब नका हो. अरे तुझको भी प्यार हो जाए.
गाडी
ही स्पेशल वाळूसाठी गाडी चालते.
हा
हळू आणि ती नेक्स्ट टाइम
एक ब्रश आहे अर्धा
इथे काय पण वाळू लय चालते.
अर्ध ब्रश असेल.
कुठे निघतोय आपण या रोडला पुढं आता?
पळतले हाताला आहे
अरे ते काय ते नातेपत्र रोडला
पूलवाला म्हणलं की आलं ना तर बुद्ध असं बघस तर
हे वीस किलोमीटर आहे अजून.
वीस किलोमीटर नाही.
तिथं होतं वीस राव.
हा, मग आता आपण कमी आलो की. ह्यो पाहुणा बघा कसा बघ बघतोय आपल्याला, हो का हो का.
हो.
आता आपण मित्रांनो नातेपुते आलेलो आहे, म्हणजे आणि अलीकडेच आहे, नातेपुत्याकडे गेलो नाही नदीच्या पुलाच्या. आता तुम्हाला वाईस बाहेरचं बी वातावरण दाखवलं पाहिजे का नाही? कसं काय वातावरण, विषय ठरला या नादच करायचा नाही.
मोबाईल आहे का कोणाचा?
नाही ना, नाही नाही.
नाही ना कोणाचा?
प्रेक्षकांनी साथ देतात,
अंधारात काय दिसतंय, नुसतं लाईट लावतो का त्याला?
नुसत्या लाईटी धावायच्या त्या. पण
घरी बसून तसं बडबड करतो.
नाही नाही घरी बसल्या बी असतं बडबड, पण ती काय होतं कॉपीराईटच दाखवते ती बडबड घरची.
नाही, घरी बसायला म्हणायचं चाललोय मुंबईला, चाललोय पुण्याला.
ए मग मग
हायवे जायचं, हायवे पशी.
रोड रोड हवेली.
कशी काय गाणी बी चालू आहेत मित्रांनो, कशी विषय झाला नाही आमच्या भाऊसाहेबांचा. हा
दोनशे दहा दोनशे माझा अंदाज.
दोनशे तीस.
होय हो.
आता नॉलेज किती?
सदतीस. हा.
तुझं सांगतो की दोन- दोनशे सत्तर असं बा- असं आले.
ए ह्याला ओव्हरटेक तरी हा ना गेला
सिंगल रोड आहे राव नेते.
हा राव.
काय लाईव्हच्या नादात खरं हँग झाला काय ते?
गाडी बसायला पाहिजे पुढे राव.
आता काय करता?
ते एवढे खाली घ्यावं लागेल, ट्रॅक्टर किती खाली बघा.
हा
ओव्हरटेक होईल.
प्रेक्षकांनो, भाऊसाहेब म्हणतात गाडी खाली घ्यायला लागेल. आपण काय गाडी खाली घ्यायची नाही, आपण का म्हणून कमी बापाचं व्हायचंय. आणि सकाळी ते कमी बापाचं न झाल्यामुळे तर रट्टा खाल्ला असतं. पण जाऊ दे आता, तुमचा मित्र काय रट्टा खाता खाता वाचलाय, जाऊ दे आपण गाणे ऐकू.
लाईव्हला हाय.
हाय हाय एक जण बघतोय आताशी.
एक जण.
हा मगाशी पाच सहा जण बघत होती.
मला येत नव्हतं, परत पुढं
हा पुढे पुढे पुढच्या आता इथनं वळायचं तिकडं. हो जाय तिघ जण बघतायत, विषय सारडा आहे भाऊचा. हा आता आपण बघा नदीच्या अलीकडच्या पुलाकडे वळत आहे. आपण आता नदीकडे चाललोय. विषय सारडा आहे. कसं काय कसं काय कसं काय हम्म मी दिसतोय का बघ बरं तुम्हाला. हम्म दिसतोय दिसतोय आता.
सरळ डायरेक्ट माझं पद्धत पुढं वळायचं नाही, काय नाही काय.
नात्या पद्धतीला गेले की आलं ना मग.
प्रेक्षकांनो नमस्कार.
नात्या पद्धत गेली की आत मग आलं.
हा इथनं हे काय आपल्या मित्राचंच आहे.
ही होय.
हा हॉटेल समृद्धी येऊ की काय दाव थांबवलं होतं.
मग काय चहा बी घ्यायचा
कसं काय ब्लॅक हात्यार आहे पुढं यू.
आरती दिसतंय का पण लाका नुसतं लाईट दिसते.
हा थांब बाबा,
आता दिसते ना.
नादच करायचा नाही भाऊ, आपल्याला तर हे करतोय का स्वा एम एच सोळा आहे मग.
सरळ सरळ जाऊ दे.
इथनं हाय वाय थोडासा सिंगल रोड काय करता.
काच फुटली असं वाटतंय मला.
ना?
ठीक आहे, ठीक आहे.
हा फुटली फुटली. हा कसं काय कसं काय हात्या. चला मित्रांनो, आपण परत निवांत आणि एकदा लाईव्ह लाईव्ह. चला धन्यवाद जे प्रेक्षक लाईव्हला आले त्यांचं, तसंच आमचे भाऊसाहेब तावरे यांचं बी धन्यवाद, कारण त्यांनी आपल्याला आदमापूरला घेऊन चाललेले आहेत जगाच्या मालकाच्या दर्शनासाठी.
हॅलो. हा, इथं आलता म्हणून फोन केलता आणि काय बोलायचं आता, कसं कसं बोलता आता?
धन्यवाद त्यांचं बी. चला बाय.